मला माहिती नव्हतं की काल सरांची भेट झाली की आपण आमच्या तिथं आलं पाहिजे इन्स्टिट्यूटला, अकॅडमीला. माझं चालू होतं की ठीक आहे, एक दोन दिवसात जाऊ, नंतर बघू, नंतर बघू, कारण प्रेशर आहे सध्या, अधिवेशन चालू आहे आणि त्यामुळे अधिवेशनामध्ये 11 वाजता अधिवेशन असतं, आता 11:30 वाजले तिथं. परंतु एक लोकांच्या, जनसामान्य लोकांचा तिथं आवाज गेला पाहिजे, तिथं आपण प्रश्न उचलले पाहिजे, म्हणून आम्ही शक्यतो अधिवेशन पिरियडमध्ये बाहेर कुठं जात नाही. परंतु सरांनी म्हटलं चला आपण जाऊया, म्हणून मी सकाळचा वेळ दिला, म्हटलं सकाळी करून आपण अधिवेशनाला पोहोचू. पण इथं आल्यानंतर इथला जो परिसर बघितला सुरुवातपासून तर आता स्टेजपर्यंत काय चालू आहे मला तोपर्यंत माहीत पडत नव्हतं. अतिशय सुंदर, अतिशय चांगल्या प्रकारे, अतिशय शिस्तीमध्ये एका अकॅडमीमध्ये आपण प्रवास करतो आहे हे कधी जाणवलंच नाही. इतकं सुंदर असं इथलं सगळ्या गोष्टी आहेत. विशेषतः ज्या मुलामुलींनी 8वी 9वी 10वीचे मुलं मुली असतील, ज्यांनी जे संगीत ज्या प्रकारे म्युझिक जे आहे जे पेश केलेलं आहे, मला वाटतं की मी माझ्या जीवनामध्ये पाहिलेलं लहान मुलांचं सगळ्यात चांगलं म्युझिक आहे. खूप सुंदरपणे त्यांनी केलं, सादरीकरण केलं. आणि तसंही संगीत आणि नृत्य is my passion, dance आणि म्युझिक is my passion. त्यामुळे संगीत जिथं मी रमून जातो. मला असं वाटलं हा ऑर्केस्ट्रा अजून चालू ठेवायला पाहिजे. म्हणजे अधिवेशन मी विसरलो होतो तेव्हा की अधिवेशनापेक्षा हे चांगलं असं वाटायला लागलं होतं.